जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, मी सचिन गोरेगावकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. आज आपला डेकोरेशन तयार झालेलं आहे. हे सकाळपासून आपण आता तयार म्हणजे तयार व्हायचं आहे अजून, सॉरी. आता आपण कार्टून वगैरे सगळं लावून घेतलं आतमध्ये, कार्टून वगैरे सगळं लावून घेतलेलं आहे आतमध्ये. पृथ्वी पण तयार झालेली. आणि मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेला ब्लॉगमध्ये की आता ते बॉलाने तुम्हाला पृथ्वी बनवायची करून ती पृथ्वी म्हणून घेतलेली. ते फॅब्रिकॉल मारून त्याच्यावरती बटर पेपर क्रश करून, जसं पृथ्वीला तुम्ही क्रश करून लावला तसं ह्याला पण चंद्राला पण क्रश करून बॉलला लावायचं आहे. आणि त्याच्यावरती थोडंसं लाईट ग्रे आणि होल दाखवण्यासाठी जरा ब्लॅक वगैरे मध्ये मध्ये शेड द्यायची. ते काय सोपं आहे, एवढं तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला मी कोणतरी आलेलं आहे तर ते मी तुम्हाला सांगेनच कसं काय करायचं ते नंतर. तर स्टार्ट करूया आपलं डेकोरेशन. तर मित्रांनो, इथं ब्लॅक कपडा पण मारला आहे. तर इथं आपण पूर्ण आता हा वरपर्यंत येणार. इकडं जरा आपण हे दाखवणार आहे, गॅलेक्सी दाखवणार आहे, म्हणजे जेणेकरून चंद्रावरती पूर्ण अंधार असतो तो भाग आहे हा.
स्टार.
आणि तर थोडी ते स्टार वगैरे दाखवणार आहे आपण, किंवा पृथ्वी दाखवणार आहे. पृथ्वी तर आपण बनवलेली आहे, ती आता ॲडजस्ट करायची आपल्याला. आणि हे झाल्यानंतर परत तुम्हाला दाखवतो एकदा. ते बघा मित्रांनो, पृथ्वी आता बांधून झालेली आहे आपली. म्हणजे तिथे ना वाईट धागा आहे तिथं कोपऱ्यात, पाठी आपण पुट्टा लावलेला होता ना, तिथून तो काढलेला आहे, थोडासा बांधलेला आहे, कारण की धागा दिसणार नाही एवढं फक्त बांधायचं आहे तुम्हाला. तर हे पृथ्वी आता पूर्ण तयार झालेली आहे आपली. आणि आता इथं रॉकेटचा खालची बाजू आहे ती आपल्याला आता घ्यायची काय, तर थोडीशी उंचावरती ठेवायची आहे. तार वगैरे लावून जरा बघूया मित्रांनो. हे बघा, पृथ्वी फिरताना तुम्हाला दिसत असेल.
हिला आपण काय केलेलं आहे, तुम्हाला जर असं म्हणजे हलताना पाहिजे असेल तर फक्त ब्लॅक धाग्याने हे बांधून घ्या, म्हणजे ते पाठून दिसणार नाही कुठचीच गोष्ट. फक्त आपण एक थीम दाखवली, हिचे रॉकेटचं थीम दाखवणारच आहे आपण. इथे रॉकेट आपण बनवलेलं आहे, रॉकेटची थीम तर दाखवणारच आहे. पृथ्वीवरनं जो रॉकेट निघतो तो चंद्राकडे जातो, तसं थीम दाखवणार आणि ते एस्ट्रोनॉट आपण वरती दाखवणार आहे. तर ते पण दाखवतो तुम्हाला नंतर, कारण की जसं जसं काम होत जातं तसं तसं तुम्हाला दाखवतो. आणि ब्लॅक धाग्याने काय नाही, फक्त मास्किंग टेपनी कुठेतरी वरती बांधून घ्या. ह्याची डिझाईन वगैरे झाल्यावरती, सुकल्यावरती मास्किंग टेपनी काळा धागा एकदम स्टिक करायचा, गाठ मारायची त्याला, आणि तिथून मग वरतून सुई धाग्याने थोडंसं लटकून जेवढं खालीवर पाहिजे तुम्हाला तुमच्या हिशोबाने तेवढं घेऊ शकता तुम्ही. तर पुढे पण दाखवतो. ते बघा, आता तुम्हाला दिसतं ढगाचा हा जो बनवलेला पॅच होता ना आपण, हा वाला, हा असा पॅच तुम्हाला बनवायचा. कापताना तुम्ही बघितला असेल, हा पॅच बनवायचा आणि तुम्ही लोकांना असा स्प्रे करा मध्ये मध्ये, मग तेव्हा ते ढग वगैरे तयार होतील. मग तिथे आपण स्टार वगैरे थोडेसे देऊ, बारीक बारीक देऊ, कारण की तिथे जास्त हे नाही, म्हणजे स्टार वगैरे जास्त स्पेसमध्ये स्टार असतात. कारण हा चंद्र दाखवलेला आपण इकडे, तर पुढे पण तुम्हाला दाखवतो.
तुमच्याकडे फ्लोरोसिन कलर वगैरे असतील, फ्लोरोसिन कलर, व्हाईट कलर, त्याने पूर्ण स्पेसमध्ये डार्क म्हणजे थोडंसं ऑरेंज कलरचा फ्लोरोसिन कलर किंवा रेड कलरचा फ्लोरोसिन कलर, येल्लो, या मल्टी कलरमध्ये पण थोडं स्टार दाखवा, कारण की स्पेसमध्ये असे स्टार खूप असतात, तर ते स्टार आपल्याला दाखवायचे. तर तुम्हाला आता दिसत असेल हे कसे वाटत आहे. आणि फ्लोरोसिनमध्ये मी मध्ये मध्ये टाकतोय, कारण की जेव्हा आपली ब्लू लाईट ह्याच्यावरती येईल तेव्हा हे स्टार्स वगैरे दिसतील फक्त.
मस्त.
बघा, हा सेम आपला गॅलेक्सीचा थीम वाटतोय पूर्ण. कुठे कुठे ढग आहेत, कुठे स्टार आहेत. तुम्हाला बोलेल आपण ॲस्ट्रॉनॉट मागवलं ना, तर त्याला ह्याच्यातून बघा, ही बघा ही तार लावलेली आहे आपण, जाडी तार, आणि एकाला दोन केलेलं आहे. ह्याच्यातून टाकून हे खड्डा एक इथून होल पाडलेला आहे आणि असा तार मारून घेतलेले आहे. आता आपण ह्या ठिकाणी आहे ना, ह्या ठिकाणी याच्या पाठी पुट्टा जो लावलेला आहे, या पुट्ट्याच्या इथून टाकणार आहे आतून, आणि ते याला अंतराळी ठेवणार आहे इथे पृथ्वीच्या वरती, हो पृथ्वीच्या वरती सॉरी, ह्याच्यावरती चंद्राच्या वरती. दाखवतो तुम्हाला. नाही बघा, ॲस्ट्रॉनॉट आपण चंद्रावरती लावलेला आहे. तर आता तो असं दिसतो तुम्हाला, तर काय दिसत नाही तुम्हाला, कारण की आता मेन म्हणजे मी बघतो ना तर मला पण दिसत नाही. ह्याच्या पाठीनं जाडी तार लावलेली आहे आपण, तिथून पुट्ट्यातून बाहेर काढलेली आहे आणि तिथून मग आपण कुठून तरी अडकवलं. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने अडकवू शकता कसं पण, पण असं लटकवू नका, कारण की वरतून धागा दिसणार आणि तो गोल फिरत राहील. तर त्याच्यावर टच केलेला आहे मी. तर त्याच्यात आपल्याला झेंडा द्यायचा आहे आपल्या इंडियाचा, आपल्या भारताचा. तर तुम्हाला असं कसं वाटतं ते बघा, जरा ॲडजस्ट करून घ्या, कारण की आपल्याला थीम फक्त इथूनच दाखवायची नाही, कारण की आपण फक्त थोडा बॉलाच्या आकाराने, अजून बॉल मोठा नाही भेटला, ज्या आकाराने भेटला ते आपण घेतला. फक्त ॲस्ट्रॉनॉट जरा ज्या साईजचा झाला त्या साईजचा आम्ही घेतला आहे ऑनलाईनमध्ये, कारण की तेवढा वेळ नाही आपल्याला काय कुठची गोष्ट बनवायची. तर आपण चंद्र पण त्याच साईजचा घेतलेला आहे, बॉलाच्या साईजचा. मग त्याला चंद्र बनवलेला आहे आपण. हा रॉकेट आता असा मुव्हिंग दाखवणार आहे, असा असा वरती जाताना दाखवणार आहे, हा हलणार आहे असा. तर तुम्हाला दाखवतो, ते मोटर वरती करणार आहे आपण तसं. हे बघा, इकडे आपण दोन तार लावलेले आहेत, ह्याच्या पाठी दोन हुक लावले, मग असे तुम्हाला दाखवलं तसे दोन हुक लावले आहेत बाजूबाजूला, आणि इथून असे सरळ दोन त्याच अंतरावरती सरळ तार मारली वरपर्यंत. आपण सरळ तार नेली, कारण की तो अँगल हलला नाही पाहिजे कुठंच. सरळ तार नेली आणि त्याच्यावरती मग आपण धागा बांधलेला आहे आणि त्याच्यावरती आता आपण हे बघा, आता तिथून ज्या टायमाला आपण मोटर लावू वरतून, तर तेव्हा हा त्याला फक्त आपल्याला की मोटर लावायची आता वरती, मग तेव्हा ही मुव्हिंग होणार. आणि त्याला पण ॲस्ट्रॉनॉटला पण आपल्याला तसंच करायचं आहे की वरतून जेव्हा आपण मोटर लावू वरती, तर तेव्हा ती रिटर्न मोटर आहे, तेव्हा तो धागा खेचत राहील आणि सोडत राहील, तेव्हा ती हे हलत राहणार, हे मुव्हिंग होणार आणि ॲस्ट्रॉनॉट असं मुव्हिंग होणार. बघा, हा असा असा असा. या हातात आपल्याला इंडियाचा फ्लॅग दाखवायचा आहे, झेंडा. तर नंतर दाखवतो परत तुम्हाला आता. तर आपलं आता रॉकेट सेट करून झालेलं आहे बघा.
आता आपण हे जे मधल्या तारी आहेत थोड्याशा दिसतात फक्त, त्या तरी पण आपण टचअप करून घेतो, वरचे दिसत नाही. तर ब्लॅक हा ग्रीन जो आहे पृथ्वीचा तिथं ग्रीन मारून घेतलेला आहे थोडासा, आणि खालच्या ब्लू मारून, खालचा दिसत पण नाही. तर असं पण सेट करून घेतलं आणि जरा ॲडजस्ट करून पण बघितलं, वर खाली वगैरे सगळं होतं आहे, तो सेट झालेला आहे. आता त्याला आता थोडासा हाईट याचा स्पेस क्राफ्ट बनवायचा याचा आता आपल्याला सगळं आता बहुतेक आता आस्ते आस्ते होत आहे. जरा रॉकेट दाखवतो आपण कसा ॲडजस्ट केलेला आहे. तिन्ही तार आहे, एक तर रॉकेटचे जे टाकलेले आहे. तुम्हाला सांगतो आता आपण सॅटेलाईट बनवतोय छोटा, तर ते स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला दाखवेन, कारण की आपल्याला वेळ नाही एवढा दाखवायचा. पटापट पटापट मी करत जाईल, तरी पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मध्ये दाखवतो मी कसे करायचं. पहिला ट्रायंगल कापायचा, असे 4 बॉक्स कापायचे टोटल आपल्याला, आणि खालचा बेस, हे दोन साईडचे 4 बॉक्स आहेत आपल्याला. आता आपले 4 पीस कापून तसे तयार झालेले ट्रायंगल टाईपमध्ये. त्याला चिटकवणार आहे मास्किंग टेपने. मास्किंग टेप जरा काय तुमच्याकडे जास्त ठेवा, जो कोण बनवत असेल तर. मास्किंग टेपने जरा काम लवकर होतं, पुट्ट्या बिट्ट्यावरती पटकन चिटकते ती. ट्रायंगल आपला तयार झालेला आहे बॉक्स, मास्किंग टेपने चिटकून घेतलेला आपण घेतला. आता खालचा बेस आधी बनवायचा आपल्याला. तर खालचा बेस काय, डायरेक्ट तुम्ही असा स्क्वेअर व्यवस्थित पकडा आणि त्या मापाचा माप काढून डायरेक्ट काढून टाका. आता ट्रायंगल तयार झालेला आहे. आता जे आपल्याला काट्या लावायच्या आहेत, तर काट्या करायच्या आहेत आपल्याला त्या ह्याच्या पेपर 4 साईडला 4 डॉट मारायचे. इकडे तुम्हाला छोट्या खिळ्याने होल करायचे, आणि खिळ्याने होल करून असे रॉड टाकायचे, जे आपण आता कागदाने बनवणार आहे. तुम्हाला दाखवतो मी. कोणती पण डायरी घ्या, थोडी जाडी पण असले पाहिजे, <clears throat> त्याला असे रोल करा बारीक एकदम रॉड बनवायसाठी. आता मग असे तुम्हाला सांगितलं 4 डॉट काढलेले आहेत ना खाली मेन बेसच्या खाली, तिथं स्क्रूने वगैरे खिळ्याने मोठा होल करा थोडासा चारही साईडला, कारण की हे 4 रॉड जे आपण बनवलेले आहेत, हे 4 रॉड आपले झालेले आहेत. हे बघा, हे 4 रॉड आहेत, हे चारचे चारही रॉड ह्याच्या आतमध्ये जातील.
आपण एक छोटा हे केला आहे, झेंडा बनवला आहे, जो आपण छातीला लावतो ना तो, तर त्याला आपण छोटीशी तार लावली आहे, आपण झेंडा तयार केलेला आहे. आता आपण ॲस्ट्रॉनॉटच्या हातात लावतोय. तर बघा मित्रांनो, आता पूर्ण डार तयार झालेला आहे तो. तर आता आपल्याला हा हवेतच दाखवायचा आहे. तर थोडीशी तुम्हाला आता मगाशी दाखवलं नाही ट्रायंगल कसे करायचे आणि ट्रायंगल आणि ते रॉड वगैरे खालचे कसे करायचे. तर हा पूर्ण तयार झालेला आहे आता. तर हे जे थोडीशी डिझाईन करा तुम्ही त्याच्यावरती, की तुम्हाला फोटो वगैरे दिसतील ऑनलाईनवरती, तर त्याची डिझाईन करा तुम्ही तशी त्याची बघा. आणि ह्याचं पण हे बघा, बघा त्याचं आपण दिलेलं आहे. आपण आता वन डेमध्ये तयार करणार सगळं. आता सकाळी स्टार्ट केलं तर म्हणजे वाजले असतील 6:30 वाजलेत, तर सकाळपासून आपण लागलेलो आहे कामामध्ये. आता ॲस्ट्रॉनॉटच्या हातात पण तिरंगा झेंडा दिलेला आहे. आता जो हे काय बोलतात, आपण जो बनवलेला आहे हा, तो आपण इथे लावणार आहे, आता इथे लटकवणार आहे. म्हणजे जागा थोडं भरलेली वाटेल. आणि पृथ्वीवरनं आपला रॉकेट गेलेला आहे तो, आणि ॲस्ट्रॉनॉट ह्याच्यापर्यंत पोचला आहे, सूर्य चंद्रापर्यंत. हे पूर्ण आपण दाखवणार आहे. अर्धा तास झाला आपण हे बनवून झालेलं आहे, अर्धा ते पाऊण तास झाला आपण डिझाईन करतो याची. म्हणजे जास्तीत जास्त थर्माकॉलचा कमी आपण वापर केलेला आहे आणि पुट्ट्याचा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता टोटल आपलं सगळं पुट्ट्याचं आणि पेपरचं आहे, बाकीचं काहीच नाही याच्यात. तुम्ही बघू शकता आता आपण किती बारीक काम केलेलं आहे याच्यात. जरा पसारा झाला इकडे, पसारा दिसत असेल तर सॉरी तुम्हाला. अजून पार्ट्स आपल्याला बनवायचे आहेत थोडे थोडे. आता बहुतेक खालचा पार्ट्स वगैरे बनवायचे आहेत.
आपला मॉडेल आता तयार झालेला आहे मित्रांनो. सॅटेलाईट आहे ना,
हाँ, इसके
सॅटेलाईटचा मॉडेल पूर्ण तयार झाला आहे. कारण किती बारीक काम आपण केलेलं आहे ते पण बघा.
नहीं नहीं, रोवर रोवर नीचे नीचे रोवर बोलते हैं।
रोवर म्हणतात त्याला, रोवर.
इसके अंदर वाला रोवर बोलते हैं, इसके अंदर वाला।
आपल्याला आता पेंटिंग करायची आहे याला, दाखवतो तुम्हाला पेंटिंग. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती 100 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याच्यामुळे आपण केक आणलेला आहे. आता हे मुलं पण बोलले की केक आण दादा, 100 सबस्क्रायबर झाले म्हणून. आता आपण केक कापतोय आणि ही सगळी तुमचीच मेहरबानी आहे. आणि आपल्या चॅनलला असंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा. तर खूप आनंद होता असं बघून आता. आणि आपले जे आपण काल परवा व्हिडिओ टाकतोय ते खूप लोक लाईक, शेअर वगैरे सबस्क्राईब वगैरे भरपूर करतात. तर असंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. तर आपण जरा केक सेलिब्रेशन करूया आणि आपलं डेकोरेशन पण बाकी आहे अजून सध्या, तर ते पण मग दाखवतो आता नंतर. तर मित्रांनो, आता आपलं डेकोरेशन थोडंफार होत आलं आहे. आता फक्त एक आम्ही मोटर घ्यायला गेलेलो. आता रिटर्न मोटर एक असते, ती प्रोजेक्टची मोटर असते, ती रिटर्न अशी फिरते, तर ती एक घ्यायची होती. म्हणजे त्याला प्रोजेक्ट आपला हे झालं असतं आणि आपल्याला ॲस्ट्रॉनॉट आणि रॉकेट ह्या दोघांना जर दाखवायचं होतं मुव्हिंग करताना. आणि आपला सॅटेलाईट पण तयार झालेला आहे सध्या, आता तुम्हाला दाखवलेलं. तर आता हा तिसरा पार्ट आहे. मेन म्हणजे आता तुम्हाला आता उद्यापर्यंत हा पूर्ण दाखवतो मी, कारण की आता सध्या मटर आम्ही जे घ्यायला गेलेलो ते भेटलं नाही. आता फक्त मोटरच राहिलं, बाकी सगळं काम झालेलं आहे आपलं. आणि बाकीचं बाजूचं काय पडदे वगैरे ते तर काय तर लावणारच आहे आता. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.